शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांची कुमठा नाका येथील तक्षशील नगर या ठिकाणी कॉर्नर मीटिंग पार पडली. या परिसरात उमेदवार तौफिक शेख यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी तसंच औक्षण करून तौफिक शेख यांचं परिसरातील नागरिकांनी स्वागत केलं. तौफिक शेख हे शहर मध्यमधून अपक्ष उमेदवार असून त्यांचं चिन्ह सफरचंद आहे. त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. तौफिक शेख यांनी जाती पातीचं राजकारण कधीही केलेलं नाही. कुठलंही काम असो, तौफिक शेख यांच्याकडं गेल्यास आपलं काम नक्कीच होतं. अशा व्यक्तिमत्वाला निवडून देण्याचं आवाहन प्रमोद गायकवाड यांनी यावेळी केलं.
तुम्हाला विचारणार नाही कोण आले सांग, तिकडे मिटिंग चालू आहे, कोण आले, आजारी पडला, इकडे गेला तिकडे गेला. मी सगळ्या बंधूंना, आमच्या सगळ्या बौद्ध उपासक उपासिकांना, आमच्या जयभीमवाले कार्यकर्त्यांना विनंती करतो, बाबानो तात्पुरतं बघू नका तुम्ही. तात्पुरतं करण्याने का की डॉक्टर बाबासाहेब जे आंबेडकरची आपली अवलाद आहे. आपण लढाऊ समाज आहे आपला, आपला लढाऊ समाज मतं विकत नाहीत. आज आपल्या जर इतिहास जर बघितलं, आपल्याला कोण शिवून घेत नव्हतं, आपल्या मंदिरात येऊ देत नव्हतं, आपल्या देशामध्ये गायला भाकर देत होते, मुंगीला साखर देत होते, पण आपण माणसं असून आपल्या माणसाला कोण शिवून घेत नव्हतं. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून या टाटा बिर्ला असू द्या का नरेंद्र मोदी असू द्या, त्यांना बी एकच मत. आमच्या तक्षशील आमच्या नगरमधील जर गरिबी असेल त्यांना बी मताचा एकच अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केलेला आहे. वरून जे 10 नंबर आपण बघता सफरचंद, आणि सफरचंदच्या पुढे मी असं बटन दाबायला आवाज आला की हे बटन दाबले की मत दिल्यासारखं गृहीत होत आहे.
यावेळी अजित बनसोडे, माजी नगरसेविका वाहिदा शेख, अमित कुमार अजनाळकर, पिंटू गाडे, चंद्रकांत गायकवाड, दत्ता साळवे, फिरोज शेख, श्रीमंत ओहाळ, उमेश जेटीथोर, कोमल मासले, श्रीकांत नारायणकर, लकी गायकवाड, अदनान शेख, जैद शेख आदींची उपस्थिती होती.